हॅलो एव्हरीवन, तर मग आज बघणार आहे आपण सुरतची दाण्या मुठवणी सागची रेसिपी. अगदी सोपी रेसिपी आहे. हिवाळा लागला की गुजराती लोकांकडे उंधियो आणि दाण्या मुठवणी साग नेहमीच बनवली जाते. अगदी सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी मला माझ्या नानीने सांगितली आहे. माझ्या नानी गुजरातवरून माझ्या मम्मीकडे आले, तिने मला फोनवर ही रेसिपी सांगितली, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तसं आपण एका भान पातेल्यामध्ये घेतलेले आहे तुरीचे स्वच्छ दाणे घ्यायचे आहे, धुवून घेतलेले आहे. त्यामध्ये दाणे बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये मीठ आणि हळद टाकायचं आहे आणि दाणे आपल्याला छानपैकी बॉईल करून घ्यायचे आहे. गॅसवर ठेवायचे आहे, बॉईल करायचे आहे. तो काय करणार आहे माहिती आहे का, आपण मस्त ताजी ताजी मेथी घ्यायची आहे आपल्याला, त्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मेथी जी आहे ते आपल्याला मस्त बारीक कट करून घ्यायची आहे. आपण मुठ्या बनवणार आहे याचे. बघा एका बाउलमध्ये मस्त आपल्याला मेथी जी आहे ती मस्त बारीक कट करून घ्यायची आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद, तिखट, धनापूड, मीठ टाकायचं आहे. दोन चमचे बेसन टाकणार आहे आपण. गव्हाचं पीठ टाकायचे आहे दोन चमचे. गव्हाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचं पीठही टाकू शकता. ॲक्च्युअल मुठ्या ज्या आहे ते बाजरीच्या पिठापासूनच बनवले जातात. मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. एक चमचा तीळ टाकायचे आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी आपल्याला हाताने चोळून चोळून मिक्स करायचे आहे. साईडला आपला तुरीचे दाणे पण मस्त बॉइल्ड होत आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला मुठ्याचं भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा असं मस्त मळून घ्यायचं आहे. आता त्याच्या करायचं आहे आपल्याला मुठ्या. तर मी गोल मुठ्या केलेल्या आहे. तुम्ही अशा अंडाकृती केले, तुमच्या आवडीच्या स्टेपने केले तरीही चालेल. छोटे छोटे करायचे आहे कारण तेलामध्ये तळताना ना हे मुठ्या जे ते मस्त फुलतात. अशा पद्धतीने मी मस्त मुठ्या तयार करून घेतलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये हे जे मुठ्या आहे ते मस्त मी तळून घेणार आहे, मस्त डीप फ्राय करून घेणार आहे. बघा किती छान असे फुललेले आहे. मस्त कलर चेंज होईपर्यंत आपल्याला मुठ्या जे आहे ते तळून घ्यायचे आहे. आता मी तळलेले मुठ्या असे चाळणीमध्ये काढून ठेवणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल जे आहे ते झिरपून जाईल. दाणे पण आपले बॉईल झालेले आहे. आता आपण एक वाटण करणार आहे. त्यासाठी मी खोबरं, आलं, लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. त्याचं मस्त एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. साईडला मी पॅन गरम करायला ठेवलं, त्यामध्ये मी आवश्यक तेवढं तेल टाकणार आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, जिरं, मोहरी घालायचं आहे. गुजराती रेसिपी आहे तर हिंग मस्ट आहे, हिंग टाकायचं आहे. त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकायचं आहे. त्याला मस्त मिक्स करायचं आहे. छान आपल्याला वाटण जे आहे ते सुटोपर्यंत छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर ही प्रोसिजर करायची आहे आपल्याला. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे आपलं वाटण जे आहे ते छान शिजेल, कारण की आपण कच्चा कांदा, कच्चंच खोबरं घेतलेलं आहे ना, म्हणून वाटण शिजवून आपल्याला मस्त आहे. वाटण शिजलं गेलं की त्यामध्ये टाकायचं आपल्याला हळद, तिखट, धनापूड, गरम मसाला टाकायचा आहे. हे सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी आपल्याला मिक्स करायचे आहे मसाल्यामध्ये.
मग शिजण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे तिखट मीठ शिजण्यासाठी. आता त्याला मस्त मिक्स करायचं आहे, त्याला तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे छान. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण बॉइल्ड तुरीचे दाणे टाकायचे आहे, त्याला पण छान मिक्स करायचं आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी, आपल्याला जेवढं आवश्यक तेवढं रस्सा पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आता याची छान अशी आपल्याला उकळी काढायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मस्त रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. छान बघा रस्साला मस्त उकळी आलेली आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण जे तळलेले मुठ्या होते ते टाकायचे आहे आपल्याला. बघा आता याला थोडंसं आपलं शिजवायचं आहे, म्हणजे मुठ्यामध्ये रस्सा गेला पाहिजे, तिखट मीठ व्यवस्थित लागला गेलं पाहिजे. हेल्दी रेसिपी आहे, छान आहे, एकदम टेस्टी, नक्की ट्राय करून बघा. शेवटीला टाकायचे आहे कोथिंबीर. गरमागरम मुठ्याची भाजी आपल्याला सर्व करायची आहे. दाना मुठ्याची भाजी पुरीबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर मस्त सर्व करायची आहे. आस्वाद घ्यायचा. तुम्हाला माझी रेसिपी नक्कीच आवडली असेल माझ्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.